तर हाय मित्रांनो, welcome to my new vlog. तर मित्रांनो, आपण पहाटेच उठून येलो होतो grep काउंटीमध्ये. आज ट्रेकिंग होती का नाही, त्याच्यासाठी बोलावलं होतं का नाही. मग काय, आम्हाला डायरेक्ट गाडी घ्यायला आले का नाही, तिकडे आपल्याला रानात जायचं होतं, ते ट्रेकिंगसाठी येणार होते, त्यांना फक्त रस्ता दाखवायचा होता का नाही. मित्रांनो, आपण फक्त त्यांच्याकडे कामाला आलतो का नाही, पण रिस्पेक्ट डायरेक्ट मोठ्या लोकांसारखी का नाही. तर मित्रांनो, त्या गाडीतून आलो ना, आपल्याला डायरेक्ट दुसऱ्या गाडीत टाकलं का नाही, मग डायरेक्ट रानात. तर चला मित्रांनो, आपण चाललोय रानात. हाँ, ट्रेकिंग पे आहे देखो. पण रात्री दिसत ना रे. आम्ही रानात येले का नाही आणि आता सकाळचे पहाटचे म्हणजे 6 वाजले असतील आणि आता आम्ही चाललोय रानात. पा, रेडी बिडी होऊन येले का नाही, पा बॅग बिग घेऊन येले, ट्रेकिंगसाठी येले का नाही. पा या एवढं दोघच जण आहे मित्रांनो, एवढं घाबरत घाबरत चाललोय का नाही. मला एकट्याला इकडं आणून टाकलंय का नाही. तो म्हणा तू एकटाच राय का नाही इकडं. आणि पा इकडं मी एकटाच आहे, कोणीच नाही. त्यालाच ठेवलंय का नाही इथे. हे पा शिट्टी बिट्टी आपल्या, हे पा हा वाजून दाखवतो तुम्हाला का नाही. मस्त शिट्टी बिट्टी दिले का नाही. तर राह इकडं. आता इकडून रनिंगवाले लोक येतील का नाही. तर मित्रांनो, आताच ऊन निघलंय आणि आता वाजले 8:30. तर मित्रांनो, एवढी थंडी वाजली होती ना मित्रांनो, आताच कसं तर बरं वाटलं. नाही ते इथं पेटवायला माचीस पण नाही का नाही. तर मित्रांनो, अजून गँग येऊ राहिले, आता रिटर्न फिरून येते का नाही. आणि सकाळचे वाजले आता 8, 8:30 वाजले मित्रांनो. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. उठा, झोप झाली असेल तर. तर आता इकडून पण काही अजून येऊ नाही राहिले आणि इकडून पण कोणी येऊ नाही राहिलं का नाही. आणि आताच मित्रांनो भारी वाटतंय, मस्त ऊन बिन निघलंय का नाही. मस्त टोपी बिपी काढले ना, मस्त भारी ऊन लागू राहिलं का नाही. आपल्या लोक मित्रांनो, आता सकाळी एका झोपेतून उठून गेले, 4 वाजता गेले मित्रांनो या रानात. हे पहा इकडं, इकडं पण आहे रान, पाहून घ्या तुम्ही. कोणीच नाही मित्रांनो, मी एकटाच आहे आणि बाकीचे जण इकडे आहे मध्ये, डायरेक्ट तिकडे पुढे आहे की नाही. तर पाहून घ्या मित्रांनो. आता आता आम्ही चाललोय घरी. हा, सकाळचे वाजले 10. मित्रांनो, आम्ही पा किती रानात येलो होतो नाही, रात्री काहीच दिसत नव्हतं ना. आता वा हे पहा, आम्ही एवढे जण हा पहा सरपंच आणि हा एक.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय घरी. तर मग चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.